जय श्रीराम. आज विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये आंदोलनं केली जात आहेत. ज्या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीवरती हिंदू द्वेष्टा क्रूर कर्मा, ज्याने आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची 40 दिवस यातना देऊन क्रूर अशी हत्या केली, त्या औरंग्याची कबर या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीवरती आहे. ती उद्ध्वस्त करण्यासाठी आज बजरंग दलाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्हास्थानी, प्रखंडस्थानी माननीय मुख्यमंत्री महोदयांना माननीय जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून आम्ही निवेदन देत आहोत आणि सरकारकडे आमची मागणी आहे की त्या औरंग्याची कबर लवकरात लवकर सरकारने काढावी. जर असं केलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये बजरंग दल सरकारला इशारा देऊन संपूर्ण कार्यकर्ते बंधूंना घेऊन चलो छत्रपती संभाजीनगरचा नारा देत परत एक कार सेवेच्या माध्यमातून त्या औरंग्याचं थडगं त्या ठिकाणी उद्ध्वस्त केल्याशिवाय बजरंग दल शांत बसणार नाही, असा या निवेदनाच्या माध्यमातून सरकारला मी आवाहन करू इच्छितो. जय श्रीराम.